नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, मतदानाला काही तास उरलेले आहेत आणि मतदानाच्या दिवशी मी कदाचित रेकॉर्डिंग करू शकणार नाहीये आणि म्हणून निवडणूक, मतमोजणी आणि मतदान याच्या आधी माझ्या डोक्यात जे जे काय चाललं आहे त्याविषयी मी थोडा खुलासा आत्ताच करून ठेवतो. 23 तारीखला मतमोजणी आहे आणि त्या निकालानंतर मला अपेक्षित जे निकाल आहेत तसे जर निकाल लागले तर मग महाराष्ट्रातल्या राजकारणाची रचना जी आज आहे ती कितपत टिकून राहील याविषयी मी साशंक आहे. गेले महिनाभर मी जिथे जिथे भाषणं केली, जिथे तिथे वार्तालाप केले आणि जे काही व्हिडिओ बनवले माझ्या पद्धतीने निवडणुकीचा जागा वाटप, उमेदवारी अर्ज भरणं, मागे घेणं आणि एकूण राजकारण याचं जे विवेचन मी केलेलं आहे त्यामध्ये एक गोष्ट मी सातत्याने करत आलो आणि भाजपच्याही अनेक चाहत्यांनी, समर्थकांनी मला एक प्रश्न विचारला की तुम्ही वारंवार अजितदादा वगळून शिंदे फडणवीस यांना बहुमत मिळेल असं का म्हणता, यांना अजितदादांना वगळून सरकार बनू शकेल असं तुम्ही का म्हणता, हा प्रश्न मला वारंवार विचारण्यात आला. आणि त्याचं कारण असं आहे की लोकसभा निवडणुकीनंतर अजितदादा हे शरीराने महाविकास आघाडी महायुतीमध्ये असले तरी ते मनाने महाविकास आघाडीत नसले तरीही ते राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये ऑलरेडी गेलेले. काका आणि पुतणे एकमेकांच्या पक्षाच्या विरुद्ध आवेशपूर्ण कधी कधी बोलताना दिसतात, पण निवडणुकीनंतर आपल्याकडे ओढला जाऊ शकेल किंवा खेचून आणता येईल असा सगळ्यात जवळचा महायुतीतला नेता कोण यावर जो शरद पवारांचा डोळा आहे तो अर्थातच पुतण्यावर आहे. आणि म्हणूनच बारकाईने तुम्ही बघितलं तर शरद पवारांचे जे आजवरचे सगळे सोयरे लाडके कुटुंबाबाहेरचे होते अशा नेत्यांना या निवडणुकीत आमदार म्हणून निवडून येता आलं पाहिजे याची पुरेपूर काळजी शरद पवारांनी घेतलेली आहे. आपला शरद पवार गट राष्ट्रवादी आणि महायुतीतला अजितदादा गट राष्ट्रवादी या दोघांनी मिळून पुढच्या राजकारणामध्ये आपल्याला हवे तसे डाव खेळता आले पाहिजेत याची तयारी काका पुतण्यांनी या गेल्या 2-2.5 महिन्यात अत्यंत व्यवस्थितपणे केली आहे.
असा माझा संशय आहे. आणि तो संशय त्यांच्या वक्तव्यातून आणि वागण्यातून मला समोर आलेला दिसतो. आणि म्हणून मला असं वाटतं की निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर जसे अचानक 5 वर्षापूर्वी उद्धव ठाकरे उठले आणि भाजपला लाथ मारून महायुतीच्या बाहेर पडले आणि थेट शरद पवारांना जाऊन मिळाले, तशीच काहीशी कहाणी 23 नोव्हेंबर नंतर अजितदादांच्या बाबतीत घडली तर मला नवल वाटणार नाही. तसे काय म्हणतात ते संकेत दिसायला लागलेत आणि असं होऊ शकतं. पवारांमध्ये काल काय बोललो आज काय बोलतो याच्याशी सोयर सुतक नाही ठेवणं हा पवार असण्यातला सगळ्यात मोठा एक काय म्हणतात गुण आहे की काल बोललो होतो ते आज चुकलो. एक साधी गोष्ट घ्या की शरद पवार कधी बारामतीमध्ये कधी येवल्याला जाऊन एक गोष्ट सांगतात की हा भुजबळांना उमेदवार करणं ही माझी 20 वर्षापूर्वी झालेली चूक आहे, मी ती चूक आज कबूल करतो आणि ती चूक सुधारणं तुमच्या हाती आहे. असं जेव्हा येवल्यामध्ये जाऊन अगदी फाटाफुटीनंतर शरद पवार म्हणतात तेव्हा ते एक सांगतात की माझ्यावर विश्वास ठेवू नका, शरद पवार हा फक्त चुका करणार आहे. पवार चुका करतो, शरद पवार चुका करतो आणि सामान्य मतदाराने आणि जनतेने त्या चुका दुरुस्त कराव्या ही अपेक्षा बाळगतो, त्याचं नाव शरद पवार आहे. असंच काही शरद पवार म्हणतात ना. आणि तरीही परत एकदा आपण त्यांच्यावर विश्वास ठेवायचा आणि त्यांनी जी नवी चूक केलेली आहे त्याला आमदार करायचा. भुजबळ ही जर 20 वर्षापूर्वीची शरद पवारांची चूक होती तर मग आज त्यांनी जो कोणी दुसरा उमेदवार येवल्यामध्ये दिलेला असेल किंवा त्यांच्या भुजबळांच्या विरुद्ध दिलेला असेल, ही पवारांची नवी चूक नाही का? मग ती चूक दुरुस्त करायला आणखीन 20 वर्षानंतर शरद पवार होतील. अमुक तमुकाला 20 वर्षापूर्वी काय पोरखेळ आहे का? पोरखेळ आहे. जी गोष्ट येवल्याची तीच काल परवा पवारांनी बारामतीत बोलून दाखवली. मग तुम्ही केलेली चूक समजायला तुम्हाला 30 वर्ष लागतात आणि तरीही शरद पवार हे जाणता नेता असतात, यासारखा जगातला दुसरा कोणी विनोद असेल का? आणि या अडाणीपणा करून सतत चुका करणाऱ्या माणसाला महाराष्ट्राचा भाग्यविधाता, महाराष्ट्राचा जाणता नेता ठरवण्यामध्ये Marathi पत्रकारिता थकून जाते, पण शब्द संपत नाहीत.
हे मी एवढ्यासाठी सांगतोय की म्हणून मला खात्री आहे की अजितदादा हे पवारांच्याच इशाऱ्यावर महायुतीत आले आणि पवारांच्याच इशाऱ्यावर परत एकदा परत जातील. जसं काल परवा अजितदादांनी सांगितलं की दिल्लीत अदानींच्या घरी कुठची बैठक झाली आणि तसं तिथे ठरलं होतं, म्हणून 2.5 दिवसाचं सरकार बनवायला सकाळी सकाळी अजितदादा राजभवनावर पोहोचले होते आणि देवेंद्र फडणवीसांवर त्यांनी शपथविधी केला होता. थोडक्यात आपण कसे काकांच्या बरोबर कायम तोंडघशी पडायला जात असतो हे अजितदादा जर सातत्याने सांगत असतील आणि आपण पण चुका करतो, पण चुका करायला दुसऱ्या कोणाला तरी पुढे करतो आणि त्याला तोंडघशी पाडल्यावर आपण मागे येतो, याची कबुली शरद पवारांनी येवल्यामध्ये दिली होती भुजबळांविरुद्ध प्रचार करताना आणि आता बारामतीमध्ये अजितदादांच्या विरोधात दिली आहे. पण अजितदादाला पाडा असे शब्द शरद पवार बोललेले नाही आणि म्हणून मला असं वाटतं की 23 तारीखला विधानसभेचे निकाल लागल्यानंतर अजित आपल्याकडेच परत येणार आहे, मान खाली घालून येणार आहे, कदाचित रात्रीचा काळोख पडला की मग गुपचूप येणार आहे, अशी खात्री काकांना म्हणजे शरद पवारांना असावी. तुम्हाला आठवतं जेव्हा 2.5 दिवसाचं सरकार झालं होतं, ते सरकार टिकणार नाही लक्षात आल्यानंतर अजितदादांनी परस्पर आपला राजीनामा पाठवला. पण तेव्हा उपमुख्यमंत्री असताना 2.5 दिवसात एक दिवसही काही तासासाठी सुद्धा अजितदादा हे मंत्रालयाकडे फिरकलेले नव्हते. ते तो अखंड 3-4 दिवसाचा काळ आपले बंधू जे कप परेडला राहतात त्यांच्या घरी जाऊन बसले होते आणि तिथे बसून ते राष्ट्रवादीच्या विविध नेत्यांची वाटाघाटी करत होते. जयंत पाटलांपासून छगन भुजबळ पर्यंत अनेक नेते अजितदादांना त्यांच्या भावाच्या घरी जाऊन भेटत होते. तेच भाऊ गेल्या लोकसभा निवडणुकीत अजितदादांच्या विरोधात आपल्या काकांच्या बाजूने येऊन उभे राहिले होते. आज त्याच भावाचा धाकटा मुलगा का थोरला मुलगा युगेंद्र हा बारामतीतून अजितदादांच्या विरुद्ध निवडणूक लढवतोय. म्हणजे ज्या वेळेला अजितदादांनी एकदा बंड केलं तेव्हा आपलं घर आणि काकांचं घर सोडून अजितदादा ज्या भावाकडे जाऊन राहिले होते तोच भाऊ आज दंड थोपटून अजितदादांच्या विरोधात उभा राहिलाय आणि आपल्या मुलाला आपल्या सख्या भावाचा पराभव करण्यासाठी शरद पवारांच्या बाजूने उमेदवार म्हणून पुढे करतोय. हे सगळं मित्रांनो घडवून आणलेलं नाटक आहे. हे वेगळं सांगायला आणि समजवायला पाहिजे का सांगा तुम्ही?
आपण पटकन हुरळून जातो, आपण पटकन गडबडून जातो, आपण पटकन समोरचं जे दिसतंय त्याच्यावर विश्वास ठेवतो, त्याचा सतत फायदा उठवणे हेच शरद पवारांचं राजकारण आणि रणनीती राहिलेली आहे. आणि म्हणून शरद पवारांनी अजितदादांना महायुतीत पाठवलं आणि अजूनही महायुतीत ठेवलेलं आहे. याचं कारण सरळ आहे की सरकार बदललं तरी आपले लोक सत्तेमध्ये राहिले पाहिजेत, म्हणून आपल्याला शिव्या घालत आपल्या सहकाऱ्यांना युतीकडे पाठवायचं आणि पुढच्या निवडणुकांमध्ये त्यांना युतीमधून निवडून आणायचं आणि नंतर आपल्या पक्षात आणायचं, याला पवारांची रणनीती म्हणतात. धूर्त, मुत्सद्दी वगैरे वगैरे जे काय शब्द वापरायचे ते वापरा, पण ही पवारांची कायमची रणनीती राहिलेली आहे. आणि आता असं झालंय की एवढं सगळं करून सुद्धा तो उत्तर प्रदेशचा योगी बाबा महाराष्ट्रात आला आणि त्याने अगदी कराड वगैरे ग्रामीण भागात जाऊन बटोगे तो कटोगे याचा घोषा इतका चालवलेला आहे की बघता बघता पवारांचं सगळं ब्राह्मण विरोधी, मराठावादी किंवा आणखीन कुठं जातीपातीचं जहरी राजकारण रसातळाला गेलंय आणि त्याची जाणीव शरद पवारांना सुद्धा झालेली आहे. उद्धव ठाकरेंचा धीर सुटलेला आहे. काँग्रेसचे नेते तर आपला आपला मतदारसंघ आणि बालेकिल्ला कसा वाचवायचा म्हणून पळत सुटलेले आहेत. आणि त्यामुळे जसजशी निवडणूक जवळ आली, मतदानाचा दिवस जवळ आला, प्रचाराची मुदत संपत गेली, तसतसे महाविकास आघाडीतले सगळे पक्ष आणि सगळे नेते बिथरलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये महाविकास आघाडीला 100चा आकडा सुद्धा गाठणं अशक्य आहे याची जाणीव त्यांच्याच पक्षाकडून घेतलेल्या सर्वेमध्ये झाली आहे. आणि त्यामुळे निवडणुकीच्या निकालानंतर सरकार बनवणं सोडा, अब्रू झाकण्यासाठी तरी संख्याबळ आपल्याकडे असेल की नाही याची फिकीर महाविकास आघाडीच्या तीनही पक्षाच्या नेत्यांना सतावते आहे. म्हणून तर तिकडे उद्धव ठाकरे संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सिल्लोडला जाऊन सत्तारना हरवण्यासाठी आपल्याकडून 5 वर्षापूर्वी चूक झाली, सत्तारना घेतलं, आता त्या सत्तारना तुम्ही हरवा. म्हणजे दरवेळेला उद्धव ठाकरे यांनी चुका करायच्या आणि मतदारांनी यांनी केलेलं नुकसान पक्षासाठी भरून काढायचं. पक्षाचा फायदा झाला तर तो उद्धव ठाकरेंचा असतो, ठाकरे कुटुंबाचा असतो, आणि नुकसान झालं तर ते मतदाराचं असतं, जनतेचं असतं. नुकसान जनतेने भरून द्यायचं. पुढे सत्तार निवडून आले, त्यांचं एक आमदार संख्येत किंमत होती, तेव्हा मुख्यमंत्री होताना उद्धव ठाकरेंना सत्तार बरोबर पाहिजे होते. आणि 5 वर्षापूर्वी त्याच सत्तारांचा प्रचार करायला गेलेले उद्धव ठाकरे त्याच सिल्लोडमध्ये काय म्हणाले होते, आज सत्तार आलेत उद्या सत्ता येईल. म्हणजे सत्ता येत असेल तेव्हा सत्तार काँग्रेस पक्ष सोडून शिवबंधन बांधायला आला तर भाऊ पसरून त्याचं स्वागत करायचं, तेव्हा तो काँग्रेसचा गद्दार असला तरी यांच्यासाठी पवित्र असतो आणि यांना सोडून शिंदेबरोबर गेला की गद्दार होतो आणि त्याच्या गद्दारीसाठी मतदाराने त्याला धडा शिकवायचा, असं हे अजब तर्कशास्त्र आहे. आणि म्हणून या तर्कशास्त्राच्या आधारे चाललेलं राजकारण जर बारकाईने समजून घ्यायचं असेल तर एक गोष्ट लक्षात येते की अजितदादा हे विधानसभेच्या निवडणुकीचे निकाल लागले तर त्यानंतर महायुतीला जागा कमी पडल्या तर मुख्यमंत्री पद मिळवण्यासाठी, सरकार बनवण्यासाठी एक स्टेपणी म्हणून अजितदादा हे महायुतीतून आमदार निवडून आणायला पाठवलेत शरद पवारांनी. हे या निष्कर्षाप्रत आपण येतो, या निष्कर्षाप्रत येतो. आणि अजितदादा हे महायुतीत सत्ता भोगतायत पण प्रत्येक वेळेला फटकून वागतात. आज महायुतीचा अतिशय स्टार प्रचारक असलेले योगी ज्या वेळेला म्हणतात की बटोगे तो कटोगे, तेव्हा अजितदादा ठामपणे सांगतात असली भाषा महाराष्ट्रात चालणार नाही. महाराष्ट्रात असली भाषा चालणार नसेल तर अजितदादा महायुतीच्या गठबंधनात सत्ता पदावर कशाला आहेत? तुम्ही विचारांचे एवढे पक्के असाल तर महायुतीला आणि उपमुख्यमंत्री पदाला अजितदादांनी लाथ मारायला पाहिजे होती. पण सत्तेत पण राहायचं आणि आपला वेगळा सूर पण आळवायचा, याचा अर्थ स्पष्ट आहे की अजितदादा सुद्धा सिग्नल देत आहेत काकांना, आपण फुले शाहू आंबेडकर वगैरे काही सोडलेलं नाही, ते सिग्नल देत आहेत. अगदी महायुतीच्या स्टार प्रचारकाला सुद्धा मांजर आडवं गेल्यासारखी विधानं करतायत आणि त्यातून ते सिग्नल देतात की मी निकालानंतर परत महाविकास आघाडीत जाऊ शकतो, काकांकडे जाऊ शकतो. आणि म्हणून मग मला असा प्रश्न पडतो की निकालानंतर महायुतीला विरोधी पक्षात बसायची वेळ आली, सत्तेत बसण्याची मला तरी शक्यता दिसत नाहीये. कारण ज्या तावातावाने आणि ज्या आवेशामध्ये महायुती, भाजप आणि शिंदे प्रचार करतायत त्यामध्ये त्यांच्यात संचारलेली संजीवनी आणि महाविकास आघाडीतली मरगळ बघितली तर एक गोष्ट साफ होते की महायुती स्वबळावर तीन पक्षांना बहुमत मिळण्याची शक्यता नाही, किंबहुना ते शंभरी गाठण्याची सुद्धा शक्यता नाही. अशा वेळेला स्टेपणी म्हणून अजितदादा आपल्याला उपयोगी पडतील हे गणित बांधूनच त्यांना निवडणुकीपूर्वी शरद पवारांनी सत्ता भोगायला आणि अधिकचे आमदार निवडून यायला महायुतीत पाठवलं असेल तर नवल नाही. आणि म्हणून त्याला शह देताना फडणवीस, भाजप, अमित शाह यांनी सुद्धा एक समीकरण बनवलेलं दिसतं की अजितदादांच्या आमदारांशिवाय आपल्याला बहुमताचं सरकार महाराष्ट्रात बनवता आलं पाहिजे. आणि ते बनवायला लागलं तर अजितदादांना न सांगता न हकलता बाहेर पडायची वेळ आणली जाईल याविषयी माझ्या मनात शंका नाही. अर्थात चालते वा असं सांगायची गरज नसते. जसं नीलम गोऱ्हे म्हणाल्या होत्या की मी उबाठा शिवसेनेला नकोशी झाले होते हे मला कळत होतं. काल परवा पक्षात आलेल्यांना मातोश्रीवर पायघड्या घातल्या जात होत्या आणि नीलम गोऱ्हेंना वारंवार फोन करून मागणी करूनही मातोश्रीवर प्रवेश सुद्धा मिळत नव्हता. यावरून नीलम गोऱ्हेंना कळलं की आपली मातोश्रीला गरज उरलेली नाही, त्या स्वतःच उबाठा सोडून शिंदे गटात आल्या. तेव्हा त्याच पद्धतीने महायुतीमध्ये अजितदादांना निघून जा असं सांगितलं जाणार नाही, पण वागणूक अशी दिली जाईल, परिस्थिती अशी निर्माण केली जाईल की ते स्वतःच काकांकडे परत जातील. आणि अर्थात तोंडघशी पडून पुतण्या परत आला तर त्याला मोठ्या मनाने आलिंगन देत महत्वाच्या पदावर बसवणं ही सुद्धा शरद पवारांची एक प्रथा राहिलेली आहे. त्यामुळे शरद पवार जसं गेल्या वेळेला अजितदादांना बंड आणि गद्दारी केल्यावरही उपमुख्यमंत्री करून बसले, तसंच परत एकदा 23 नोव्हेंबर नंतरच्या निकालांनी विरोधी पक्षात बसायची वेळ आली तर महाविकास आघाडीचा विरोधी नेता किंवा महाविकास आघाडीतला सर्वात मोठा पक्ष होण्यासाठी शरद पवार अजितदादांना सोबत घेतील आणि सगळ्यात मोठा पक्ष राष्ट्रवादी एकजुटीचा आहे आणि म्हणूनच विरोधी नेते पदावर आमचाच दावा असेल आणि अजितदादाच विरोधी नेते असतील अशी घोषणा शरद पवारांनी केली तर मला आश्चर्य वाटणार नाही. बघा मित्रांनो, तुम्ही विचार करा. मी दोन मतदान आणि मतमोजणीच्या मध्ये ही एक कल्पना तुमच्या समोर मांडले, माझ्या डोक्यातली जी काय राजकारण आहे ते मांडले. पटत असेल, आवडलं असेल लाईक करा, शेअर करा आणि Pratipakshaला सबस्क्राईब करा. नमस्कार.